नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. शिंदे फडणवीस सरकारबद्दल बच्चू कडूंचा मोठा गौप्यस्फोट, राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान प्रहार संघटनेचे अध्यक्ष आणि अचलपूरचे आमदार बच्चू कडू हे अधिकृतरित्या महायुती सरकारमध्ये आहेत, परंतु मनाने ते खरोखरच महायुतीसोबत आहेत का हा प्रश्न आता निर्माण होतोय, कारण सातत्याने त्यांची विधानं महायुतीवरती टीका करणारी असतात. एवढंच नाही तर अनेक वेळा उघडपणे बच्चू कडू यांनी सरकारलाच इशारा देत घरचा आहेर दिला आहे. दरम्यान अलीकडेच त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवारांची भेट घेतली होती. त्यामुळे बच्चू कडू यांची नेमकं भूमिका काय, लोकसभा विधानसभा निवडणुकीपर्यंत ते महायुती सरकारसोबत राहणार का, किंवा बच्चू कडू महायुती सरकारमधील आपला वाटा वाढवून घेण्यासाठी प्रेशर पॉलिटिक्स खेळत आहेत, असे विविध प्रश्न निर्माण होत आहे. दरम्यान हे सर्व सुरू असताना यामध्ये आता बच्चू कडू यांनी आणखीन एक सूचक विधान केलं असून महायुतीच्या बैठकीचा निरोप वेळेवरती सकाळी आला, त्यामुळे बैठकीचे काय विषय आहेत हे माहिती नसतात, परंतु अशा प्रकारे अचानकपणे बैठकीला बोलवणं अत्यंत चुकीचं आहे. आम्ही अपक्ष आमदार आहोत म्हणूनच आम्हाला असं उशिरा बोलवलं जातं का, असा प्रश्न बच्चू कडू यांनी सरकारला विचारत सरकारवर पुन्हा एकदा नाराजी व्यक्त केली आहे. एवढंच नाही तर सध्या सगळे आपल्या सोबत आहे हे गृहीत धरून भाजपचे काम सुरू आहे, पण हे अत्यंत चुकीचं आहे. भाजपने स्पष्ट केलं पाहिजे, आमचे पक्ष जरी लहान असले तरी आमचं अस्तित्व आहे, असं म्हणत बच्चू कडू यांनी राज्य सरकारला खडे बोल सुनावला आहे. दरम्यान आमचा पक्ष महाराष्ट्रात आहे तरी महाराष्ट्रात आहे तरी जिल्हा नियोजन समिती असेल किंवा निराधार योजना असेल या संदर्भात कुठलीही विचारणा होत नाही, याबाबत सगळेजण नाराज आहेत आणि सरकारने जर का ही नाराजी लवकरात लवकर दूर केली नाही तर सरकारला याचे परिणाम भोगावे लागतील, असा इशारा बच्चू कडू यांनी दिल्यानं बच्चू कडू निश्चितपणे वेगळी भूमिका घेण्याच्या तयारीत असल्याची चर्चा राज्याच्या राजकारणात सुरू झाली आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.